नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठा आणि दिलासादायक क्षण आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत रखडलेले दावे अखेर मंजूर झाले असून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या सूचनेनुसार पीक विम्याची ही रक्कम वितरित केली जात आहे. कोणत्या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश आहे, पाहूयात सविस्तर रिपोर्ट. आज जवळपास पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तब्बल बाराशे कोटी रुपये जमा केले जाणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने मागील काही वर्षातील दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस नैसर्गिक आपत्ती आणि अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई दिली जात आहे. ज्या शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे थकले होते त्यांना आता तीस ते पस्तीस हजार रुपये तर काहींना पन्नास हजार रुपयांपर्यंतची रक्कम मिळू शकते. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज आणि पुढील दोन दिवसात खालील चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याची रक्कम टप्प्याटप्प्याने जमा केली जाईल. जिल्हे अकोला, नांदेड, वाशिम, यवतमाळ, लातूर, बीड, बुलढाणा, जालना, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, रायगड, रत्नागिरी. ज्या जिल्ह्यांचे नाव या यादीत नाही त्यांना पुढील तप टप्प्यात विमा मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील सुमारे पस्तीस पिकांचे नुकसान भरपाई म्हणून हा विमा मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये प्रामुख्याने कांदा, सोयाबीन, बाजरी, ज्वारी, तूर, मटकी, कापूस, केळी, आंबा, मूग आणि शेंगवर्गीय पिकांचा समावेश आहे. मागील काळात झालेल्या तांत्रिक अडचणी टाळण्यासाठी सरकारने आता केवळ बारा प्रमुख बँका निवडल्या आहेत. तुमचे खाते खालील बँकांमध्ये असेल तर तुम्हाला विम्याचा लाभ त्वरित मिळेल. जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank D C C B, State Bank of India S B I, Bank of Maharashtra, Bank of India, Bank of Baroda, Canara Bank, H D F C Bank, I C I C I Bank, Kotak Mahindra Bank, Post Office Bank. या व्यतिरिक्त जिल्हा सहकारी बँक. ज्या शेतकऱ्यांनी गायरान जमीन, रस्त्यालगतची सरकारी जागा किंवा कॅनॉलच्या बाजूची जमीन आपल्या नावे दाखवून पीक विमा काढला होता, अशा शेतकऱ्यांचा या यादीतून समावेश करण्यात आलेला नाही. त्यांना पीक विम्याचा लाभ मिळणार नाही. शेतकऱ्यांनो, बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तुम्ही त्वरित आपल्या बँकेत जाऊन किंवा मोबाईल एस एम एसद्वारे जमा रकमेची खात्री करावी. मी रुचिता या महत्त्वपूर्ण माहितीसह इथेच थांबते. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.